राज्यात 3 दिवसापासून नाराजी नाट्य सुरू असताना राज्यात मुख्यमंत्री कोणाचा हे ठरेना. अगदी स्पष्ट बहुमत असताना सुद्धा भाजपा शिंदे गट आणि अजित पवार यांच्याकडून मुख्यमंत्री कोण हे नाव अद्याप आलं नसताना आता वेगळी चर्चा आणि एक नाराजी नाट्य घडलेलं आहे. एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस यांच्यावर कसे रुसले आहेत त्यासंबंधी आपण सविस्तर बातमी बघूया. परंतु जर चॅनलवर नवीन असाल तर आपला मराठी न्यूज लाईव्ह हा चॅनल नक्की सबस्क्राईब करून व्हिडिओसुद्धा नक्की लाईक करा. सविस्तर बातमी बघूया. मित्रांनो, आज एकनाथ शिंदे यांनी सकाळी राज्यपालांकडे आपला राजीनामा दिला, परंतु राजीनामा देण्याअगोदर देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे राजभवनावर दाखल झाले. त्यानंतर उशिरा एकनाथ शिंदे सुद्धा आले, परंतु त्यांच्या चेहऱ्यावरील भाव आणि नाराजी ते लपवू शकले नाही. राजीनामा देण्याअगोदर त्यांनी आपल्या समर्थकांना वर्षा बंगल्यावर बोलवलं होतं. सर्व समर्थकांनी आणि आमदारांनी एकच शक्ती प्रदर्शन करून भाजपा विरोधात आपली नाराजी व्यक्त केली होती. एकनाथ शिंदे यांना अजून 2.5 वर्ष मंत्रिपद, मुख्यमंत्रीपद पाहिजे होतं, परंतु भाजपा त्यांना देण्यास ते तयार नव्हतं. त्यामुळे ते अतिशय नाराज दिसले. कालपासून आणि आजच्या दोन प्रसंगात त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यापासून लांब बसण्याचा निर्णय घेतला आणि ज्यावेळी राजीनामा देत होते त्यावेळी सुद्धा त्यांच्या चेहऱ्यावरील भाव आणि नाराजी स्पष्ट दिसत होती आणि देवेंद्र फडणवीस यांच्या चेहऱ्यावरील मात्र तेज उजळत होते. त्यामुळे आता देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यातील दुरावा मीडियाने टिपला आणि आज जोरदार दिवसभर ती चर्चा होती. आणि राजीनामा देऊन झाल्यानंतर सुद्धा एकनाथ शिंदे यांनी दुरूनच फडणवीस यांना हात करून ते आपल्या गाडीत बसून निघून गेले. त्यामुळे आता सरकार हे सुरू व्हायच्या अगोदरच आता सर्वांमध्ये अनभिज्ञ निर्माण झालेलं दिसत आहे. त्यासोबत अजून एक महत्त्वाची बातमी आली होती की शिंदे गटाकडून अजित पवारांना सुद्धा संपर्क करून आपल्याला मुख्यमंत्री पदासाठी समर्थन द्यावे अशी मागणी केली होती. कारण दिल्लीत देवेंद्र फडणवीस यांच्याकडून त्यांचे सगळे आमदार हे फडणवीस मुख्यमंत्री पाहिजेत असं मागत होते. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात अजित पवार आणि शिंदे गट यांनी शिंदेंना समर्थन द्यावं असं त्यांचं म्हणणं होतं. मात्र एकनाथ शिंदे यांच्यासोबत अजित पवार जाण्यास उत्सुक नाही, त्यामुळे सुद्धा ते नाराज झालेले दिसत आहेत. त्यामुळे आता येत्या काळात देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात अजित पवार आणि एकनाथ शिंदे ही कोणती मोहीम उघडतात का याकडे लक्ष लागलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, राज्याचा मुख्यमंत्री हे देवेंद्र फडणवीस हे जवळजवळ निश्चित झालं असताना लाडकी बहीण योजनेच्या नावाखाली आलेलं सरकार हे कोणत्या महिलेला मुख्यमंत्री करू शकेल का? तुम्हाला काय वाटतं, कोणाला मुख्यमंत्री करावं? आपण आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.